नमस्कार, Amravati City News मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. महत्वाची बातमी पाहूया. काही दिवसांपूर्वी रायगड जिल्ह्यातील उरण येथे कोंबड्यांना बर्ड फ्लूचा संसर्ग झाल्याचे समोर आले. आता नांदेड जिल्ह्यात देखील बर्ड फ्लूचा शिरकाव झाला आहे. किवडा येथील कोंबड्यांचा अहवाल पॉझिटिव्ह आला आहे. अनेक कोंबड्या आणि त्यांची अंडी नष्ट करण्यात आली आहे. या संदर्भात पशुसंवर्धन विभागाने संरक्षणात्मक उपाययोजना सुरू केल्या असून याचा मानवाला संसर्ग झाला नसल्याचंही म्हटलं जातंय. तसेच बर्ड फ्लू रोगाबाबत अनावश्यक भीती बाळगू नये, तसेच अफवा आणि गैरसमज पसरवू नये असे आवाहन देखील प्रशासनाने केलं आहे. नांदेड जिल्ह्यातील किवडा येथील शेतकरी पंजाब टरके यांच्या कुक्कुटपालन केंद्रातील कोंबड्यांची 20 पिल्ले मृत अवस्थेत आढळली होती. तर या घटनेनंतर पशुसंवर्धन विभागाने मृत पक्ष्यांचे नमुने पुणे आणि भोपाळ येथील प्रयोगशाळेत पाठवले असता या घटनेतून नांदेड जिल्ह्यात बर्ड फ्लूचा शिरकाव झाला असा अंदाज व्यक्त करण्यात आला होता. त्यामुळे बर्ड फ्लूमुळे भीतीचे वातावरण निर्माण झाले आणि चिकन प्रेमींनी यामुळे धसका घेतलाय. मात्र नागरिकांनी बर्ड फ्लूला घाबरू नये, बर्ड फ्लू पसरू नये म्हणून प्रतिबंधात्मक उपाययोजना केल्या जात आहे. जेव्हा बर्ड फ्लूची साथ आली होती त्यावेळी राज्याचे तत्कालीन अतिरिक्त पशुसंवर्धन आयुक्त डॉक्टर शीतल कुमार मुकणे यांनी बर्ड फ्लू विषयी सर्व अफवांचं निवारण देखील केलं होतं. अंडी व कोंबडीचं मांस 70 अंश सेंटीग्रेड तापमानावर 30 मिनिटे शिजवून खाल्ल्यास विषाणू निष्क्रिय होतो. त्यामुळे अशा पद्धतीने अंडी व पोल्ट्री मांस खाणे हे पूर्णतः सुरक्षित आहे. उकळलेली अंडी व शिजवलेले चिकन खाणे पूर्णतः सुरक्षित असल्याचं देखील प्रसिद्धी पत्रकात म्हटलंय. त्यामुळे तुम्ही स्वच्छ स्वयंपाकघरात बनवलेले आणि व्यवस्थित शिजवलेले चिकन खाल्ले असेल तर तुम्हाला बर्ड फ्लूचा धोका नाही. मात्र कच्चे मांस खाल्ले असल्यास त्यासाठी तुम्ही वैद्यकीय तज्ज्ञांकडून मदत घेऊ शकता, असंही यावेळी यांनी म्हटले आहे.